या बघ कमी बोटी लागल्या.
कमी लागलं.
रोज ना रोज एवढ्या.
सगळं गजबजलं मार्केट.
हे बघ.
कसली मोठी आहे.
कसली मोठी आहे ना, डेंजर.
किती किलोची असेल? किती किलोची? लगे मावशीने भाव वाढवला.
आधी 350 ला लगेच 400.
आधी 350.
हिचा चेहरा बघून 450 वाढलं काय तिला बघून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही आलो आहोत निस्ता मावऱ्याचा वास घ्यायला.
नुसतं मावऱ्याचा वास घ्यायला.
हा घ्यावाला आलो, वास घ्यावाला नाही. करंजा जेटीवर आलोय आणि बघा जन्नात मस्त बोटी आलेल्या आहेत आताच. म्हणजे येतात दुपारी 2-3 वाजता, आता वाजले 4. सो चला बघूया कुठली कुठली मच्छी आहे.
गाडीच्या उतरल्या उतरल्या नुसतं मच्छीचा वास.
मच्छीचा वास. हे बघ, गाड्या बघ कधी लागल्या.
गाड्या बघा.
हा डेंजर ना.
या बघा सुरमई का शेपट्या.
सुरमई
सुरमई ना मावशी, काय त्या?
कुप्पा आतमध्ये पक्की मच्छी भेटेल ना.
आई जाऊ
काय रे कंशी वाकून डायरेक्ट.
त्या इथून
चलो बाबा हे बघ, हे बस बसत का बाबा. बाबा लॉटचे लॉट ना, लॉटचे लॉट, लॉटचे लॉट. काय मावशी मच्छी घ्यायला आलो ना? मच्छी कापा याच्या इथं कापाला काय येता येता बघता पहिले काय काय. ओ thank you. आता येतात काय बोटे? काय काय हा हा
फोटो काढला होता ना इथे, आई शूटला आले होतो ना आपण.
चलो इथं तोडाला काय डायरेक्ट या तोडाला. या बघ कमी बोटी लागल्या रोज ना रोज एवढ्या.
कमी लागलं. सगळं गजबजलं मार्केट.
हे बघ
या काय यो यो चांद मासा,
चांद मासा. हे बघ ते
चांद मासा
पापलेटचा बारका भाऊ, चुलत भाऊ.
चुलत भाऊ.
चांद मासा.
ये
हे काय बला बला बाबा, बाजू हो बाजू हो. हे बघ
गाडींची येऊ का जरा चप्पल बदलवून?
का हा नको राहू दे आता. चल
दोन हातात पकडी सरंगा बोल, सरंगा
सरंग आहे का? चांद नाही.
घे आणि
चांद मासा ना, चांद मासा पण बोलतात ना.
चांद चांद ते दोन हातात घे बोल.
हा
हा सरंगा सरंगा
ते सरंगा होते, कातडी काढतात त्याची.
सरंगा मासा असं काका बोलतात.
सरंगा सरंगा.
सरंग्याची चव आहे त्याला.
हे आता आल्या का बोटी सगळ्या?
हो, आता येतो.
यो कुठला मासा आहे?
ही गाडी आपली आहे ना ही?
येते मी गाडी, सगळं पाणी जातो आतमध्ये.
जा जा, बदलून ये पटकन.
चावी द्या.
काय रे बोलाचा बोरान घातलाय निसा बोरान. जा पटकन जाऊन ये.
नाही घालू का?
हा, माईक आण. काय गो, चप्पल बदलायला गेलतीस ना?
चप्पल कालच रात्री गाडीतच काढून ठेवले, मला लक्षातच नाही.
चल आता बस झाली.
सगळं आतमध्ये पाणी येते इकडे बघा.
हो. एवढा आवाज आहे का आम्ही गाडीतून माईक घेतला, कारण भरपूर बाहेरचा आवाज आहे, तो कमी होण्यासाठी माईक यूज केला.
हो.
बला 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 या पेट्याच्या पेट्या ना, क्रेटच्या क्रेट.
मला क्रेटचे क्रेट, हो, क्रेटचे क्रेट आले.
वर्षातून आलो ना जवळजवळ,
हो, बऱ्याच टाइमानंतर आले.
बऱ्याच टायमातून. ह्या गाड्या बिड्या जातात, बोटी बघ डेंजर ना.
इथे या हो, इकडे बघा मच्छी.
हो काढतात ते आता ताई आतमध्ये.
काय? अच्छा, बर्फावरची पाय सटकतो.
<laughs> लंगरी बिंगरी मला ठेवायला लागला आयुष्यभर.
<laughs>
<laughs> ये बघ, ये इथं ये असल.
काय आहे? बागडे.
बागडा बागडा
बागडा आहे ना?
बागडा ह बागडा.
बागडा. या काय आहे?
चिमणी नाही,
चिमणी नाही, या वेगळंच काहीतरी आहे.
कॅरेटचे
हे काय आहे?
कॅरेटचे कॅरेट.
हे काय आहे? काय?
बांगडे बोलतात त्याला, पण ते सध्या कुट्याला चालले.
अच्छा, बागडाच बोलतात त्याला.
बागडा ना, छोटा बागडा
चला बागडा.
घ्यावाचा का अख्खा ट्रे ते दादा
काय बोलतात? हा,
त्याची वेगळे घेणार आहोत ना आम्ही. सुरमई ना? नाही सुरमई.
सुरमई ना?
बाबा
ही सटकते. कसली मोठी आहे.
कसली मोठी आहे ना, डेंजर.
किती किलोची असेल? किती किलोची?
3.
तुम्ही घेतल्या का? अच्छा,
आपण नंतर घेतो, बघतो आम्ही पहिले सर्वे करून येतो काय.
आम्ही पहिला बघू नंतर घेऊ. हा, लाल मास बाहेर लागतात ते फ्राय करून.
हे लाल मास
आता अशा पाण्यात माझी मोजडी.
मोजडी तुला घालून यावं सांगते कोण. बाबा बाजू
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
रिकाम आहे. तुझा जीव निसता तलमलतय रे.
पण मच्छी बघा ना किती निघते.
मावरा मावरा यो कुठला आहे मावरा? सकला. हे यो सकला.
कुठे सकलाय? हे काय आहे? हे काय आहे? सारखा.
यो सकला.
काय गाणं बेस का सकला येतो गुड्डू?
यो.
यो सकला.
अच्छा.
घ्यायचं आपल्याला.
थांबा, लाल मासे ताजे आहेत का?
हा, मग आता झालं ना बोटे.
हो, लाल मासे ताजे आहेत का?
उडते बघ, उडते, उड्या मारते बघ.
आताच आलेत ना ते.
सेम मुंबई ना, जसा का मुंबईला आला.
हा. ते बागडेच आहेत छोटेवाले.
हे बघ, हे बघ. छोटेवाले बागडे. हा?
लगे मावशीने भाव वाढवला.
आधी 350 ला, लगेच 400.
आधी 350.
हिचा चेहरा बघून 450 वाढलं काय तिला बघून.
नाही ना, तसं काय नाही. तिला बघून.
तेव्हा का सुरमई मस्त स्वस्त आहे, 350.
मस्त.
म्हणजे मावशी आपल्याला 250 ला देईल.
हा, 200 ला पण देतील.
काय मावशी, आलो नाही पाहिजे आम्हाला, आलो.
येतो येतो.
पण स्वस्त दे हो. नाही.
नाही नाही नाही. या हलवे ना?
हलवा. कसा आहे?
ही जोडी घे.
जोडी कशी?
कितीला?
600.
बाबा बाबा, महाग आहे मग.
500ला.
आणि सुरमई
450.
बाबा.
450. महंगा है.
नाही काय घे आता.
महंगा है, महंगा है, चावेगा नहीं हमको.
मग 400ला घे.
बघू, आधी मार्केट फिरतो आम्ही. नाही, येऊ येऊ.
आम्ही पहिला बघून घेतो हा.
हे सगळ्यांना येऊ येऊ करू ना घेवाची कशी.
नाही, पाणी आहे बघा जास्त.
आपल्याला काय नाहीये भला.
हो, व्हिडिओ.
सुरमई, सुरमई कशी आहे सुरमई?
कसे जोड?
600 रुपये.
जोडी.
तुम्ही आमच्याकडे बघून लगे भाव जास्त लावता.
खरं आहे तेच सांगायचं. 600 रुपये.
500 रुपये जोडी. बघू चला, आज सर्वे करतो.
हाल.
आलो आलो. आम्ही सगळ्यांच्या किमती काढून मग घेऊ. हे बघ हलवा ना.
यो काय आहे?
हलवा मोठा बघ कसला आहे.
एवढा मोठा? कितीला तो? कितीला तो? कितीला?
700 रुपये किलो.
किलो.
हलवा महाग आहे ना.
हलवा महाग आहे.
हा.
या काय आहे? या काय आहे? चांद मासा ना?
चांद.
हा. काय आहे या?
योग.
काय आहे या? मासा काय काला झाले? काला कसं काय झाले?
माकल्या. काहीतरी लावला असेल, खराब व्हायला नको म्हणून. आतमध्ये असं काय? हा, तो सगळा बाहेर निघलाय, रंग सोडलाय काही, बरोबर.
क्रेट का डायरेक्ट होलसेल? कितीला क्रेट?
हे किलो.
400 रुपयाला.
मी 400 रुपये, 400 रुपये बोललो, आता क्रेट घेतला.
पुढे कधी बोलाल?
आता काय हल्दीला दोन. हे बाई हे.
हे माकोलीचे.
बरं आहेत ना? हो, ब्लॉग चालू आहे.
हो.
माकली कशी आहे किलो?
200 रुपये किलो.
किलोला किती बसतात?
7.
7.
महाग आहेत ना?
कमी नाही, कमी नाही करत?
गर्दी बघ, गर्दी बघ.
हा.
हा, हलवा हलवा हलवा.
हलवा ना?
मावशी, हलवा कसा?
हलवा 600 रुपये किलो.
बाबा.
हलवा आहे तसं दादा.
चावल नाही आम्हाला.
चावल चावल. 300 रुपये.
काय आहे त्या? हा?
खायला मस्त हाबलूस.
हाबळूस कसा आहे?
आपल्याला माहिती.
300 रुपये किलो.
300 रुपये किलो, बाबा.
हे बघ, याचं काहीच नाही चांगलं, मस्त पैकी.
नको.
देव, मग हलवा घ्या.
थांबा, बघते अजून.
असा हलवा नाही.
हा हा.
आईला ओळखी आम्ही.
हा.
<laughs> हो, मस्त.
बरं आहे ना?
सगळी ओळखीची भेटतात.
सगळी ओळखीची भेटतात.
म्हणजे ओळखतात आपले युट्यूब फॅमिलीचे मेंबर.
युट्यूब फॅमिलीचे मेंबर हो. संपला आता खरेदी. बोंबील बघायलाच नाही भेटलं.
हा, बोंबील नाही का?
ना.
नाही.
चल पुढं बघू.
एक मिनिट हा भाऊ.
हे बघ, हे बॉम्ब यांचा आहे सगळा.
हम्म.
काला पाणी यांचा का नसा?
हे बघ माकली कशी बघू, ही कशी माकली?
काट्यावर होलसेल वाला आहे. चल, आमची खरेदी झाली छोटी मोठी. सुरमई घेतली, हलवा घेतला आणि याची फेवरेट चिंबोरी.
चिंबोरी.
सो चला, बहुतेक जण बोलतात की सकाळी मॉर्निंगला या 6-7 वाजेपर्यंत अजून फ्रेश आणि स्वस्त मच्छी भेटेल. इव्हनिंगला पण आहेत, पण इव्हनिंगला थोडा भाव जास्त आहे.
आणि संध्याकाळी कसं बाहेर जायला मच्छी म्हणजे हे करतात, हा.
हा, बाहेरचं जास्त. टँकरचे टँकर भरून, हे बघा, टँकर नाही, कंटेनर, कंटेनर भरून मच्छी जाते. असू दे. सो चला, आता घरी जाऊ आणि मग चिंबोरी करू काय थोडीशी.
थोडीशी.
जास्त नाही, थोडीशी. सो चला, मस्त आहे मच्छी मार्केट.
हा.
जवळजवळ वर्षातून आलो.
आणि खूप सारे म्हणजे सगळी आपले ब्लॉग बघतात आणि तुम्ही आवाज वगैरे देताना खूप भारी वाटतं.
हा, ओळखीचे भेटले. देता. आणि हा शेड झाल्यापासून पहिल्यांदा आलो होतो आम्ही. सो चलो, आता कडे कडेने घरी.
निघूयात.